श्री योगिराज प्रतिष्ठान त्र्यंबकेश्वर दिनदर्शिका लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा कार्यालयात वसंत स्मृती सभागृह, श्री योगिराज प्रतिष्ठान त्र्यंबकेश्वर दिनदर्शिका लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाजपा नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, नाशिक जिल्हा ग्रामीण उत्तर अध्यक्ष शंकरजी वाघ, नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रशांत जाधव, युवा मोर्चा अध्यक्ष योगेश बर्डे, प्रदेश सरचिटणीस योगेश मैंद, प्रदेश कार्यकारिणी सदस्य विराज मुळे, जिल्हा ग्रामीण सरचिटणीस शरद कासार, त्र्यंबकेश्वर शहर अध्यक्ष प्रशांत बागडे, योगीराज प्रतिष्ठान अध्यक्ष सचिन शुक्ल, शंकर गमे, समीर दिघे, रमेश लहांगे, तेजस शुक्ल, प्रसाद मुळे, प्रसन्ना जोशी, वैभव जोशी, प्रणव जाकीड हे उपस्थित होते. दरम्यान दिनदर्शिकेमध्ये अग्नि आहुती, श्राद्ध तिथी, नक्षत्र समाप्ती वेळ, तिथी समाप्ती वेळ अशी अचूक माहिती प्रसन्ना जोशी व प्रसाद मुळे यांनी अचूकतेने आपल्यासाठी उपलब्ध करून दिली आहे.
ज्याच्यामध्ये सर्व धार्मिक विधींचा, दिवसांचा आणि दिनविशेष जे त्याचा सरासर विचार करून एक चांगली दिनदर्शिका त्यांनी तयार केलेली आहे. मी श्री योगीराज प्रतिष्ठानच्या संपूर्ण टीमला मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि
चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.